पांदन रस्त्यांवर पाणी आल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल. मानोरा तालुक्यातील पिंपरी हनुमान ते आसोला या मार्गावर रोडलगत शेतकऱ्यांना शेतात ये जा व शेती साहित्य ने आण करण्यासाठी याच पांदन रस्त्याने शेतकऱ्यांना येणे जाणे करावे लागते. धरणाचे सांडपाणी, पावसाळ्यातील पाण्यामुळे शेतकऱ्यांना आपला जीव मुठीत धरून तारेवरची कसरत करत या ठिकाणावरून जावे लागते. शासन प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन न्याय द्यावा अशी मागणी या परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मानोरा, वाशिम.
पिंपरी ते आसोला हा पांदन रस्ता आहे. शंभर टक्के धरण भरल्यामुळं हा रस्ता पूर्ण जलमय झालेला आहे. इकडं पन्नास कास्तकार आहे. पन्नास कास्तकाराला माल नेण्यासाठी, खत टाकण्यासाठी काही पर्याय नाही आहे. कोणताच रस्ता नाही, हा एकमेव रस्ता आहे. आणि हे जर असाच जर रस्ता राहिला तर पन्नास कास्तकाराची शेती पूर्ण पडीत राहण्याची शक्यता आहे. सरकारना नम्र विनंती आहे की आम्हाला काहीतरी पर्याय करून याच्यावर पूल बनवा, नाही तर आम्हाला रस्ता बनवून द्या. ही सर्व शेतकऱ्याची, गावकऱ्यांची व सर्व शेतकऱ्याची मागणी आहे.